शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण आमच्या शेतातील जो हस्तभार पकडला जातो सप्टेंबरमध्ये, त्या भाराचं आजचं छाटणीचं काम सुरू आहे. तर अ, कोळा येथील करांडे यांची ही टीम आहे सगळी, जवळपास आज एकवीस लोक आहेत. तर अ, डाळिंब्या छाटणी कशी करायची ह्याविषयी बऱ्याच वेळा जाईल तिथं झाडाचा आकार ही बदललेला असतोय, पण प्रॉपर जर आपण त्यांना श आलेल्या कामगारांना जर व्यवस्थित माहिती नाही दिली तर ते कामगार कन्फ्यूज होतात. तर आज आमचे डाळिंब कन्सल्टंट विनायक बाबर हे स्वतः प्रत्येक दोन गड्यांनी एक झाड धरलेलं आहे. त्या प्रत्येक दोन गड्याला छाटणी कशी करायची, काडी कशी ठेवायची, रिफिल काडी कुठली, पेन्सिल काडी कुठली, नवीन वॉटर शूट काय, ज्या काडीला फळच लागणार नाही किंवा डाळिंबाचे काडी तापल्याशिवाय त्याला फळ लागत नाही, तर असं सर्व मार्गदर्शन विनायक स्वतः येऊन करतात. तर अ, अशी जर डाळिंबाची थोडी शेती श- आधुनिक पद्धतीने केलं तर आपण डाळिंब शेती नक्की फायद्यात येऊ. धन्यवाद.